सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
शिवसेनेत बाहेरच्या पक्षातून आलेल्याला पदे दिली जातात, निष्ठावंतांना डावललं जातं, असा घणाघाती आरोप आमदार नितेश राणे यांनी केला. मुंबईतल्या शिवसेनेच्या मेळाव्यात प्रकाश सुर्वे या आमदाराने कोकणातील शिवसैनिकांना खेकड्याची उपमा दिली, त्याचा नितेश राणे यांनी निषेध केला. निष्ठावान शिवसैनिकांनीच पक्ष कोकणात वाढवला. बाहेरून येऊन आमदार, खासदार, पालकमंत्री होतात. पक्षप्रमुखांनी यावर कारवाई का केली नाही असा टोलाही नितेश राणेंनी लगावलाय. पाहुयात काय म्हणाले आमदार नितेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
माझ्या हिशोबाने विचार तर स्पष्ट तसंच दिसतंय. आज बाहेरून आलेल्या केसरकरांना पालकमंत्रीपद दिलं जातं, बाहेरून आलेल्या उदय सामंतांना म्हाडाचा अध्यक्ष दिलं जातं, मुंबईच्या आमदाराला रत्नागिरीचं पालकमंत्री दिलं जातं. तर अशी ही जी काय महत्वाची जी पदं आहेत, उदाहरण वैभव नाईक पण हे काँग्रेसतून शिवसेनेमध्ये आलेले आहेत, मूळ शिवसैनिक नाही आहेत, त्यांना आमदारकी दिलं जातं. म्हणजे कुडाळ कणकवलीमध्ये राहणारे वैभव नाईक कुडाळ मालवणमध्ये येतात आणि आमदार होतात, आणि जुने मालवण कुडाळचे कुठल्याही शिवसैनिकांना ती संधी भेटत नाही. म्हणजे हे जे काही प्रकार चालू आहेत आणि त्याच्यावर मग शिवसैनिकांना खेकड्यासारखं म्हणावं, म्हणजे उदाहरण प्रकाश सुर्वे पण राष्ट्रवादीतून शिवसेनेमध्ये आलेले आहेत. म्हणजे हे जे काही नवीन जे आलेले जे नेते मंडळी आहेत, जे जुन्या शिवसैनिकांचा त्यांचे किंमत समजत नाही, त्याबद्दल खरं म्हटलं तर पक्ष नेतृत्वाने विचार त्यांचा केलाच पाहिजे. कारण का रुजवली वाढवली शिवसेने शिवसेना ह्या लोकांनी, जुन्या शिवसैनिकांनी. हा, आमच्याशी संघर्ष करणारे लोक हे जुने शिवसैनिक असतात सातत्याने. निवडणुकीमध्ये मतदान शिवसेनेचं म्हणजे काय मिळो की नाही मिळो, कोणी बघावं काय नाही बघावं, पण काम करणारे, प्रामाणिक काम करणारा कदाचित आताही वडापाव खाऊन, आता वडापावचा जमाना गेला, पण तरी पण आताही वडापाव खाऊन स्वतःची गाडी वापरून स्वतःची बाईक वापरून काम करणारा तो जुना शिवसैनिक आहे, त्याच्यावर कोण लक्ष द्यायला तयार नाही. आणि असे हे जे काही आलेले लोक आहेत त्यांना पदं भेटतायत. उदाहरण अजून एक उदाहरण, आमच्यातून संजय पडते गेलेले, त्यांना जिल्हा परिषद मिळत, सदस्यपद मिळतं. मग जुने शिवसैनिकांनी नेमकं काय करावं? आणि ठीक आहे, तुम्ही एका बाजूला त्यांना पदं देत नाही आणि दुसऱ्या बाजूला त्यांना खेकड्याची उपमा देऊन अपमान करत असाल तर ह्याबद्दल तर निषेध केला नोंदवलाच पाहिजे.
कदाचित त्यांची किंमत त्यांच्या पक्षामध्ये नसेल, पण आमच्यासारखे लोक जे पक्षातून बाहेर आहेत, त्यांचे प्रतिस्पर्धी आहोत, आम्हाला त्यांची किंमत माहिती आहे.
तसा अन्याय राणे साहेबांवर पण झालेला होता ना, म्हणजे त्या त्या.
म्हणून तर आम्हाला ते दुखणं माहिती आहे ना. एक जुना शिवसैनिकांनी ज्यांनी एकोणीसशे सहासष्ट पासून शिवसेना रुजवली, वाढवली, असंख्य केसेस अंगावर घेतल्यात, आज पण असंख्य जुने शिवसैनिकां शिवसैनिक त्या त्या कोर्टाच्या फेऱ्या मारतात तारखांवर, पण त्यांना कोण बघितलं जात नाही. ते जिवंत आहेत, मेलेले आहेत, उपचारासाठी त्यांना पैसे लागतात का असं कोणच बघत नाही. पण तरी पण ते बिचारे त्या पद्धतीने काम करतायत. म्हणजे राणे साहेबांसारखे शिवसैनिक ज्यांनी सुरुवातीपासून शिवसेना रुजवली, वाढवली, हा हे जे काही म्हणजे त्र्याण्णवच्या दंगली बिंगलीबद्दल बोलतात की त्या शिवसैनिकांनी मुंबई वाचवली, आज आज ही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याबद्दलची उदाहरणं दिली जातात, पण आत्ताचा जो शिवसैनिकांनी ते मुंबई वाचवली नाही, तेव्हाच्या शिवसैनिकांनी मुंबई वाचवली, पण आत्ताचे शिवसैनिक तेव्हाच्या शिवसैनिकांच्या वरचं सगळं काय जे काही म्हणजे आता त्यांनी कमवलं, म्हणजे त्यांनी वाढवलं, आणि आता खाण्याचं काम हे आता उद्याचे आलेले करतायत. आपल्या जिल्ह्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे त्याचं, ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यांनी नेहमी बाळासाहेबांना, राणे साहेबांना म्हणजे इथून शिवसेना रुजली असं म्हणतात, कोकणातून शिवसेना रुजली, आमच्या पाठीचा कणा शिवसेनेचा कोकण आहे असं म्हणतात. आज मूळ शिवसैनिक कुठे आहे, कुठल्या पदावर आहे, एक तरी सांगा मला. एक तरी या पूर्ण शिवसेनेच्या ढाच्यामध्ये महत्वाच्या पदावर एक तरी जुना शिवसैनिक दाखवा. कदाचित प्रकाश सुर्वेजींना माहित पण नसेल की बाबा शिवसेना कशी रुजली आणि कशी वाढवली. त्यांना काय चौदाला तिकीट पाहिजे होतं म्हणून ते शिवसेनेमध्ये आले, म्हणून कदाचित अशी उपमा दिली असेल, म्हणून त्याबद्दलचा निषेध नोंदवला पाहिजे ना, आणि कारवाई पण झाली पाहिजे त्यांच्यावर, अशी आम्ही मागणी करतो. ही निवडणूक आम्हाला विकासाच्या मुद्द्यावर लढवायची आहे, कोकणाच्या हिताच्या मुद्द्यावर लढवायची आहे. आम्हाला कुठेही त्यांच्या राजकीय विधानाला उत्तर देऊन, कारण का कदाचित त्यांना दाखवण्यासाठी सांगण्यासाठी काहीच नसेल म्हणून त्यांना राणेंशिवाय दुसरी टीका कराय केल्याशिवाय त्यांना पर्याय राहिलेला नाही आहे. केसरकरांनी पाच वर्ष ह्या जिल्ह्यासाठी काय केलं हे सांगावं, विनायक राऊतांनी खासदार म्हणून ह्या जिल्ह्यासाठी काय केलं ते सांगावं आणि त्याच्यावर मेळावा घ्यावा ना. माझं म्हणणं आहे, तुम्ही पाच वर्ष तुमचं कामं दाखवून मतं आज पण का मागत नाही, तुम्हाला राणेंवरच का टीका करायला लागते, हा मूळ मुद्दा आहे. म्हणजे पोपट म्हणजे ह्याची शिकार करा, त्याचे पद घ्या, हे सगळे गोष्टी करायची काय गरज आहे? तुम्ही सांगा आम्ही हा विकास केला, आम्हाला मतदान करा, असं काहीच सांगायला नाहीये. म्हणून तर त्यांना राणेंचे आठवण, ह्याच्यापेक्षा जाहीरनाम्यावर आमचे तिघांचे फोटो टाका, सोपं होईल. कारण का तुम्ही प्रचार आमच्यावरच करताय, कुठेही टीका काँग्रेसवर होत नाहीये, जो त्यांचा मुख्य प्रतिस्पर्धी आहे त्यांच्या अनुसार, मग काँग्रेसवर टीका करा, आमच्यावर कशाला करताय?
अगर पाच वर्ष सगळ्याच काय गोष्टी आलबेल होता आणि कार्यकर्ते शिवसेना भाजपचे एकत्र होते, तर ह्या मनोमिलनची मेळाव्याची काय गरज आहे? कुठे ना कुठेतरी काहीतरी फाटलेलं आहे, कुठे ना कुठेतरी कोणाचं मन दुखवलेलं आहे आणि म्हणून हे मनोमिलन केलं करायला लागतंय ना, आणि हे निवडणुकीच्या वेळी लागतंय. ह्यावेळी जनतेच्या बरोबर मनोमिलन आणि जनतेच्या बरोबर पुलं जोडण्याची वेळ आहे की आपसातले मनोमिलन मेळावे घेण्याची वेळ आहे. म्हणून ह्याचा ह्याचा प्रतिसाद किंवा ह्याचा जे काही प्रतिबिंब तुम्हाला तेवीस मेला दिसेल असं मला वाटतं.